विव्हळला श्रावण बाळ, आई गे दीर्घ फोडणी हाक. असणाऱ्या श्रावण बाळाच्या हृदयाचा ज्या वेळेला घाला घातला, राजा मी तुला क्षमा करील रे, पण आता एक कर, माझ्या आईवडिलाचा तू सांभाळ कर. आंधळेत रे, वृद्धपणाची तू काठी हिरवून घेतलीस, फक्त राजा पाणी घेऊन जा. जोपर्यंत माझ्या आई वडील पाणी पित नाही तोपर्यंत घडलेला वृत्तांत सांगू नकोस. आणि श्रावण प्राण सोडून जाऊ लागला, तनु पंजर सोडून गेला. त्याच वेळेला जीव निघून गेला. राजा दशरथ निघाला, झारी भरून घेतली, आई वडिलाकडे येऊ लागला. शब्द कानावर पडलेत, अहो का बरं आला नसून अजून श्रावण? अगं वेळ लागला असेल, कदाचित पाणी नसन मिळालं, येईल आपला श्रावण. गप्पा मारू लागला. किती लहान आहे ना, किती सुंदर त्याचे केस आहेत ना, का हो त्याच्या खेळण्याचं वय आहे ना. हा ग, पण आपल्यामुळं असणारे आई वडील लहान बाळाची सेवा करता, मुलांची सेवा करता, किती वय झालं तरी सेवा करतात. पण का ग आपला बाळ लहान असून सुद्धा आपल्यासाठी माय बाप आहे ना ग. हे संभाषण राजा दशरथाच्या कानी पडलं. राजा दशरथ फार काकुळतीला आला, काय करावं म्हणू लागला, पाणी घ्या, पाणी घ्या. पण तू का बरं पाणी आणलास, कोण आहेस तू? राजा सांगू लागला, मी अयोध्येचा राजा दशरथ, माझ्या हाताने तुमचा श्रावण वधला गेला. काय सांगतोस राजा?
माझ्या हाताने श्रावणाचा वध झाला ही बातमी तू कानी घेऊन आलास आणि पाणी प्या म्हणतोय. अरे आम्ही किती वेळ त्या श्रावणाची वाट पाहतोय, रात्रीची वेळ झाली, निघायचंय. अरे राजा, तू पाप केलंस, एका वृद्ध मात्या पित्याची तू काठी हिरवून घेतलीस आणि त्या हाताने तू पाणी पे म्हणतोस. राजा पाणी पिणार नाही, पाणी पिणार नाही राजा. आमच्या वृद्ध मात्या पित्यावर तू आज एका वाघाने जसा हरणीवरती घाला घालावा त्याच्यावर घाला घातलाय. राजा तू एकाचा नाही वध केला, राजा तू एकाचा वध नाही केला, राजा तू आमच्या दोघांचाही वध केला आहे. एक लक्षात ठेव राजा, आज जरी तू श्रावणाचा वध केला, त्याच आमच्या वृद्ध मात्या पित्याची म्हातारपणाची तू काठी हिरून घेतलीस. श्रावण म्हणजेच आमचं जीवन, श्रावण म्हणजे आमचं जीवन, आमचं जीवनच जर संपलं हा देह काय कामाचा. राजा आता आम्ही सुद्धा प्राण ठेवणार नाही. पण राजा एक सांगून जातो तुला, ज्या वेळेस तुला पुत्र संतती प्राप्त होईल पण तुझ्या मरणाच्या वेळेला सुद्धा राजा एकही जवळ राहणार नाही, आम्ही सुद्धा प्राण सोडणार. अशा पद्धतीने असणाऱ्या दोघा माता पित्यांनी राजाला शाप दिला का तुला देखील संतती प्राप्त होईल पण मरणाच्या वेळेला एकही जवळ राहणार नाही. राजाला फार दुःख वाटलं, एकीकडे आनंदही झाला, कारण शास्त्र सांगतं ब्राह्मणाने आणि संतांनी वारकऱ्याने दिलेला आशीर्वाद किंवा शाप कधीही वाया जात नाही. राजाला आनंद वाटला, निदान मला पुत्र संतती प्राप्त होईल, काही हरकत नाही. राजाने त्यांचा दहा संस्कार आवरलाय, विसर्जन विधी आवरलाय, आय घडलेला वृत्तांत वशिष्ठांना सांगू लागला. वशिष्ठांनी सांगितलंय, राजा आता आपण पुत्र कामेष्टी यज्ञ करू, त्याआधी सर्वांनी एकदा भजन करू. ज्ञानेश्वर यज्ञ आरंभ करायचा आहे. मग या यज्ञ करता देवांगना हाती आणेल शृंगी, देवांगना हाती आणेल शृंगी, यज्ञ तो प्रसंगी आरंभीला, यज्ञ तो प्रसंगी आरंभीला.
देवांगना हाती आणि शृंगी, देवांगना हाती भगवान की. त्याच वेळेला असणारा यज्ञ आरंभ केला. देवांगना हाती आणि शृंगी यज्ञ तो प्रसंगी आरंभिला. यज्ञाची स्थापना केलंय. यज्ञ नारायण प्रसन्न झालाय आणि असणारा यज्ञ नारायण वशिष्ठजींकडे प्रसाद देऊ लागलाय. वशिष्ठ ऋषींनी असणारा प्रसाद तोच प्रसाद राजा दशरथाकडे देऊ लागलाय. राजा दशरथाने त्याचे तीन भाग केले. असणारा प्रसाद सुरुवातीला कौशल्याला दिलाय, सौमित्रीला दिलाय, कैकेला दिलाय. नवमास नऊ महिने होत आहे. सगळीकडे आनंद वार्ता सुरू झालेली आहे. यज्ञ प्रसादाच्या वेळेला ज्या वेळेला यज्ञ प्रसाद दिला, कैकेयी रुसली, हातामध्ये पिंड घेऊन राहिली. ज्या वेळेला पिंड हातामध्ये घालीनी ती झडप मारली. असणाऱ्या कौशल्य रामायणाचे अनेक प्रकार आहे, अनेक रामायणाच्या आधारे थोडं थोड्या फरकाने विषय सांगितला जातो. कौशल्याने असणाऱ्या सौमित्रेने दोन भाग केले, परत दोघींनी अर्धा अर्धा दिलाय. आणि आता नवमास नऊ महिने पूर्ण झाले. अयोध्या नटली, अयोध्या सजली, सगळे उत्तम हा चैत्र मास ऋतू वसंताचा दिवस, वसंत ऋतू त्यावेळेला आहे. तिन्ही राण्या आता गरोदर आहे. त्याच वेळेला वशिष्ठ कुलगुरु वशिष्ठ सांगेन उपवरा आस्ती गरोदरा तुझिया कांता, धर्मशास्त्र असं सांगताय. पत्नी ज्या वेळेला गरोदर आहे असणाऱ्या पतीने तिला डोहाळे विचारावे. त्याच वेळेला असणारा राजा दशरथ म्हणू लागला का यज्ञ प्रसादाच्या वेळेला असणारी कैकेयी ज्या वेळेला रुसली होती आधी तिच्या महाली जाऊ. राजा दशरथ आनंदाने येऊ लागलाय. असणाऱ्या कैकेयी मातेला विचारू लागला, हे प्रिय कैकेयी सांग म्हणे तुझे डोहाळे. असणारी कैकेयी माता तीक्ष्ण शब्दाने म्हणू लागले, राजा राजा मी मागत नाही, मी मागत नाही, तू म्हणतोय म्हणून मी तुला सांगते, मला जर तुला काही द्यायचं असेल, मला जर तुला काही द्यायचं असेल, माझ्या मुलांनी राज्य गादीवरती बसावं आणि सवतीच्या मुलांनी वनवासाला. राजाला फार वाईट वाटलं. जमिनीवरची मूर्छित येऊन राजा पडू लागला, सावरला, निघाला, सौमित्रीच्या महाली आला. सौमित्रीच्या महाली चंद्राची अशी शीतलता सगळीकडे पसरलेली होती. शीतलता चंद्राच्या शीतलतेमध्ये राजाला फार आनंद वाटला. राजा म्हणू लागला, हे प्रिय सौमित्रे सांग म्हणे तुझे डोहाळे. सौमित्रा माता त्यावेळेला सांगू लागली, राजा माझी कुठलीही मागण्याची इच्छा नाही, पण माझ्या मुलांनी असणाऱ्या ताई साहेबांच्या मुलांनी राज्यगादीवरती बसावं आणि असणाऱ्या माझ्या मुलांनी असणाऱ्या राज्यगादीवर बसल्यावर असणाऱ्या दादांची सेवा करावी एवढीच इच्छा आहे. राजाला आनंद वाटला, राजाला आनंद वाटला. राजा निघाला. निघाल्याबरोबर राजा आता असणाऱ्या कौशल्याच्या महाली आलाय. कौशल्याच्या महालाचं तेज पाहिलं, अनेक सूर्यांच्या माला कराव्यात, रत्नजडित असणारं सिंहासन, रत्नजडितावर सगळीकडं असणाऱ्या चंदनाचा सुगंध सुटलाय, तारे चमकत आहेत, संध्याकाळी निघणारा चंद्र सुद्धा त्या ठिकाणी आलाय, सूर्य सुद्धा त्या ठिकाणी आलाय. सूर्याचं सुद्धा तेज लपवावं असं कौशल्याचं मुख झालंय. असणारा राजा दशरथ त्या कौशल्य मातेला म्हणू लागला का हे प्रिय कौशल्य, सांग म्हणे तुझे डोहाळे. कौशल्या माता काहीच बोलेना. राजा गहिवरून गेला, मला कोणतं संकट आलंय काही कळेना. त्याच वेळेला गुरु वशिष्ठांना बोलू लागलेत, वशिष्ठ मुनी सुद्धा बोलू लागलेत. तोपर्यंत राजा म्हणू लागला, काहीतरी असणारे आपण हिला लहानपणीच्या गोष्टी सांगू. आठवतंय का तुला, आठवतंय का तुला रावणाने आपल्या लग्नामध्ये युद्ध आणलं होतं. रावण शब्द कानी ऐकला आणि कौशल्या म्हणू लागले, रावण शब्द कानी ऐकला आणि त्याचबरोबर रावण शब्द कानी ऐकल्याबरोबर कौशल्या माता म्हणू लागली, असणारी हॅलो हॅलो असणारी कौशल्या माता रावण शब्द ज्या वेळेला कानी आला म्हणू लागली, आणि रे धनुष्य मारील रावणा लंका विभीषणा देईल मी. असणारा राजा घाबरून गेलाय, वशिष्ठांना बोलू लागलाय. वशिष्ठ मुनी त्या ठिकाणी आलेत. वशिष्ठ ऋषी सुद्धा आता भारावून गेलेत. राजा दशरथ विचारू लागला, ज्या कामी मी गुरूंना बोलावलाय ते सुद्धा आता काहीच बोलना, यांना सुद्धा काहीतरी भूतानी झपटलं का काय? राजा घाबरून गेला, कोणतं कोणतं नको ते विघ्न मला येत आहे. एक तर कौशल्या काही बोलेना, गुरु वशिष्ठांना बोलवलंय, वशिष्ठ सुद्धा काही बोलेना. वशिष्ठ डुलू लागले, सांगू लागले, राजा हे संपूर्ण त्रिभुवन धन्य झालंय.
या असणाऱ्या अयोध्येमध्ये आज आनंदी आनंद होणार. स्वर्गातले देव विमानांची दाटी झाली आहे. ज्याप्रमाणे आपण इथं दाटी दिसते, स्वर्गातले देव सुद्धा आलेत. आणि ज्या वेळेला जिथं नाम गायलं जातं, जिथं कीर्तन केलं जातं, त्या ठिकाणी साक्षात पांडुरंग परमात्मा सुद्धा हजर असतात. भानुदास गीते गात, प्रसाद देतो पंढरी रात. म्हणून शांत चित्ताने भक्तिभावाने ज्या काय मनोकामना असतील प्रभू रामचंद्राची आपण जिची वाट पाहतोय, आनंदाने सांगायचं. व्यर्थ वेळ वाया घालू नका, गडबड गोंधळ करू नका. त्या परमात्म्याचं आपल्याला दोन मिनिटं स्मरण करायचंय. सर्वांनी उंच हात करायचे. श्रीराम जय राम.
जय जय राम श्रीराम जय राम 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 जय जय राम श्रीराम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम
अयोध्येमध्ये असणाऱ्या अयोध्येमध्ये सगळीकडं आनंदी आनंद होऊ लागलाय. स्वर्गात असणाऱ्या स्वर्गात
आता
अयोध्येमध्ये सगळीकडे आनंद झाला. वशिष्ठ ऋषी सांगतात, राजा तू धन्य आहेस, ज्या क्षणाची तू वाट पाहत होता त्या रविकुल भूषणाचा असणारा मणी आज तुझ्या उदरी जन्माला येणार आहे. राजा, उत्तम हा चैत्र मास, ऋतू वसंताचा दिवस, चैत्र शुद्ध ही नवमी, उभे सुवर्ण योमी, मध्यान्हासी दिनकर पड भरी होय स्थिर, धन्य मीच त्रिभुवनी, माझे वंशी चक्रपाणी, सुशोभित दाही दिशा, आनंद नर नारी शेषा, नाही कौशल्यसी भान, गर्भी आले नारायण. नामा म्हणे डोळा पाहिन भुवन त्रेपाळा, चतुर्भुज असणारा परमात्मा या कौशल्याच्या पोटी जन्माला आलाय. चतुर्भुज तो स्वरूपात जन्माला आलाय. कौशल्या माता म्हणू लागली, जर मला आता प्रेमाचा आलेला पाना, सगळे म्हणतील हा राम तुझा नाही, कारण जन्माला आलेलं बाळ तर छोटस असतं, ते रांगत सुद्धा नसतं. तू चतुर्भुज असणारा पिवळा पितांबर धारण केलाय, कुरडे केस दिसताय, मुकुट दिसतोय, मकरांडा आकार असणारे कुंडले दिसतायत, सूर्याच्या स्वजल असणाऱ्या गळ्यामध्ये माळा दिसतायत, पिवळा असणारा चमक चमकणारा पितांबर दिसतोय, कपाळी असणारा सुवासिक असणारा चंदनाचा टिळा दिसतोय, हातामध्ये धनुष्य दिसतोय. देवा कसे म्हणतील रे राम हा कौशल्याचा आहे, माझा प्रेमाचा आलेला पान्हा मी कोणाला पाजू, तू बाल होना बाल होना. राखे पायापाशी दुर्ज नासी संहारी, अव्यक्त ते आकारले रूपा आले गुणवंत. तुका म्हणे पूर्वी इच्छा, जशी कौशल्या मातेने इच्छा धरली, तुका म्हणे पूर्वी इच्छा जया तैसा विठ्ठल. कौशल्या माता म्हणू लागली, लहान स्वरूपात धारण हो. भगवान परमात्मा लहान झाला. पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव पंढरीनाथ प्रभू रघुपती राघव खाली बसायचं आहे, सगळ्यांनी खाली बसायचं आहे. देवाची अजून आरती चालू नाही झाली.
खाली बसा, खाली बसा आरतीला.
एक पाच मिनिटं खाली बसा सगळे, सगळ्यांनी खाली बसायचं आहे. नंतर भरपूर वेळ आहे आपल्याकडे.
आरतीचे ताट आहे तेवढेच उभे राहा, बाकीच खाली बसा.
जय घोष झाल्याशिवाय कुणीही उठणार नाही. रोजचं आपलं धावतं जीवन आहेच, पण आपण एक दहा मिनिटं रामासाठी देऊ शकतो असं मला वाटतंय. हा पर्वकाल नेहमी नेहमी नसतो. सगळ्यांनी खाली बसायचं, उलटा नंतर शांत चित्ताने देवाचं दर्शन होणार आहे. सगळ्यांना मी सांगू इच्छितो, जय घोष झाल्यानंतर सुद्धा असणाऱ्या पाहुणे मंडळींना आपण मंदिरामध्ये दर्शनात प्राधान्य द्यायचंय. दिवसभर भरपूर वेळ आहे, प्रत्येकजण तीच आज दर्शनाची घेऊन आलेला आहे. गडबड गोंधळ करू नका. शांत चित्ताने मंदिरात देखील दर्शन घ्या, शांत चित्ताने आरती ऐका. जय घोष होईल, दोन शब्द बोलले जातील, मग आपण उठव. मी एवढी विनंती करतो. सगळेच आपलेच आहेत, पंचक्रोशीतील आहेत, पाहुणे आहेत, सगळ्यांना धन्यवाद देतो. या प्रभू रामचंद्र परमात्म्याचा आज जन्मदिवस. नेहमी आपण असणाऱ्या पाळण्यामध्ये पहिला पादुका ठेवायचो आणि एक रामाचा फोटो असायचा.
गेल्या वर्षी असणारे आमचे गुरुबंधू अनिल भाऊसाहेब मुसमाडे मला विचारणा केली का काका मी मंदिरासाठी काहीतरी देऊ इच्छितो. त्याचबरोबर असणारे अनिल भाऊसाहेब मुसमाडे, डॉक्टर बापूसाहेब भाऊसाहेब मुसमाडे आणि डॉक्टर सुनील भाऊसाहेब मुसमाडे, काका तुम्ही जे सांगाल ते आम्ही देऊ. मग सहज संकल्पना आली का पाळण्यामध्ये आपण फक्त पादुका ठेवतोय, एक छोटीशी रामाची मूर्त असावी. तर एक महिन्यापूर्वी त्यांनी माझ्याकडे पोहोचही केली. स्वतः त्यांनी साडेपाच हजार रुपये किमतीची मूर्त आहे सुंदर अशी रामलल्लाची, त्या ठिकाणी ती विराजमान झाली. देव आहे का नाही मी तुम्हाला आज ओळखून देतो. देव आहे का नाही आज मी तुम्हाला ओळखून देतो. पण तुम्ही शांत चित्त एकाग्र चित्ताने एक त्याच्यापाशी यावं लागतं. नवविध भक्ती असतात, सहजासहजी तो हाताला येत नसतो.